मित्रांनो, Vaicharik Akhada या माझ्या चॅनलवर मी आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आज एक छोटीशी कविता, पहिल्यांदा एक कविता लिहिलेली आहे, ती आपल्या सर्वांसमोर मी सादर करतो. कवितेचं नाव आहे या क्षणाचा आनंद घे मित्र. मित्रा, हा क्षण पुन्हा येणार नाही. मित्रा, हा क्षण पुन्हा येणार नाही. गेल्या क्षणात तू परत जाणार नाही. भूतकाळ फक्त आठवणीत राहतो, भविष्य अनिश्चित आहे, ते कोणास ठाऊक नाही. मग चिंता करून का हरवतोस स्वतःला? मग चिंता करून का हरवतो स्वतःला? उगाच दुःखाच्या खाईत का लोटतोस स्वतःला? क्षणभंगूर आहे जीवन सार, क्षणभंगूर आहे जीवन सार, मग का नाही फुलासारखं बहरायचं, उगाच कोमेजून जगायचं? दुःख विसरून हसत राहावे, दुःख विसरून हसत राहावे, मोकळ्या मनाने जीवन जगावे. उगाच स्वप्ने रंगवून उद्याची, उगाच स्वप्ने रंगवून उद्याची, वेळ आजची का व्यर्थ करावी? हवा डोलते सागर लहरतो, हवा डोलते सागर लहरतो, सूर्य उगवतो पुन्हा मावळतो. जीवनाचे हे सत्य सांगतो मित्रा, प्रत्येक क्षणाचा आनंद घेऊन दुःखावर कर मात मित्रा. डोळे मिटून श्वास घे मोठा, डोळे मिटून श्वास घे मोठा, क्षणाचा या आनंद घे अगदी मोकळा. जीवनाचा प्रत्येक ठेवा साठवून ठेव मनी, जीवनाचा प्रत्येक ठेवा साठवून ठेव मनी, कारण हे जीवन पुन्हा येणार नाही, एवढेच ठेव ध्यानी. कविता जर आवडली तर आपण नक्की शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.